नाव कशें तुजें?
म्हाजें नांव शंकर साळगांवकर.
आतां हे पारंप म्हणजे पुर्वजा पासून तुमी गणपती करतात की?
ना, आमचो बाबा करतालो पयलीं, ताणी तीस पस्तीस वर्सां.
हां हां हां
आतां त्या फाटल्यान आमी करता, आमी करता.
कितले भाव तुमी?
आमी दोग जाण भाव.
दोग जाण.
हय, हांव धाकटो, म्हाजो भाव व्हडलो पुंडलीक साळगांवकर.
तुमकां सपोर्ट करणारे अजून?
सपोर्ट करणारे आमची फॅमिली आहा, आमची आमचे कजन बी आहा, ते आमकां हेल्प करता पेंटींग बी करपाक.
हां
हय,
अच्छा. आतां हे रंगयतात केन्ना चालू करता तुमी?
रंगयता चालू करता आमी जून म्हयन्यान.
जून म्हयन्यात.
हय, मागीर पेंटींग मागीर अष्टमी अष्टम तारखेक पेंटींग स्टार्ट करता.
हां. आतां म्हाका एक सांग, बऱ्याच ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरीस गणपती येयल्ले आसा आनी हे हेतूर बरेचशे ह्याच तुमच्या व्यतिरिक्त भायले सुद्दां हितून सहभाग म्हणजे विकचे बिजनस जाल्लो आसा.
हय,
तेच्या बद्दल तुजें कितें म्हणणें? सरकाराक जे आतां प्रमाणे आयकूंक येता सरकारान हेचेर बंदी हाडल्या.
सरकारान बंदी हाडूंक जाय एक्चुली. एक्चुली ते पी ओ पीचे गणपती पुजपाचे लोकांनी, ते डिजॉल्व जायना मातयेन आनी ते एनवायरमेंटाक हार्मफूल सारकें. मातयेचो गणपती गो असो हेवी आसता, पूण तुका निसर्गाक बरो, चड म्हणजे रोकडो हे मेल्ट जाता. आनी तितून पी ओ पीचे गणपती हितून देव कळना, लायक तो दिसना हो कितें जाल्यार कॅमिकलूच न्हू ते.
तशेंच तशेंच उरता.
आमची माती खंय जमनीसूनच तयार जाल्ली, जमनीनूच वयता तशी.
बरोबर. कांय ठिकाणी ज्या ठिकाणी उदक आसा त्या ठिकाणी ते विसर्जन करतात पी ओ पी, मागीर ते सुकल्या उपरांत ते तशेंच उरतात, ते विटंबना एक
हय, ते ते तशेंच उरता. ते विटंबना म्हटल्यार ते बरें येना, ते दिसता न्हू मागीर लोकांक वयरच्यान दिसता.
दिसता.
मागीर ते कितलीं वर्सां रावता, वरसभर रावता.
हय हय
आतां तो व्हांवन गेले जाल्यार गेले, नाजाल्यार ते थंय उरता शिरकोन.
बरोबर. हे पारंपारीक पयलीं पासून हे मातयेचे तुमचे चालूच आसा.
हय, आमी आमी मातये करता, पी ओ पीचे करना.
हय.
आमी स फूट, सात फूट, आठ फूटूच करता मातयेचे.
आतां तुमचे गणपती कितले आहात?
आमचे गणपती जास्ती ना, साठ सत्तर गणपती आसता. हय, जास्ती म्हटल्यार हातीन आसता व्हडले म्हणून आमी जास्ती घेयना. एका हातीन करतो गणपती जाल्यार कमीत कमी सात आठ दीस वयता.
अच्छा.
हय,
हाती चड चड करून हाती आसता.
चड करून हातीन आसा आमचे गणपती व्हडले, म्हणजे व्हडले स फूट सात फूट.
व्हडले व्हडले की धाकटे?
हय, म्हणजे आतां लोक फोटो हाडटा जाय जाय तो, ते आमी दिता करून,
अच्छा. हां हां हां. अच्छा अच्छा. ज्या प्रमाणे फोटो हाडटात त्या प्रमाणे करून दिता.
त्या प्रमाणे तसो करून दिता.
अच्छा अच्छा.
हय, पूण आमी सांगता हेंकां म्हणजे कितें आसता न्हू बारीक बारीक हात बी असो दवरूं शकना मातयेर, चड हात वयर दवरूं शकना.
बरोबर
कितलो हात दवरूं शकता, हलकी आसता मातयेर, तिका सपोर्ट दिवचो पडटा.
बरोबर
आनी एक टायम ताका कोण टच जालो जाल्यार तो तुटूंक शकता, वेट आसता हातीक.
बरोबर बरोबर.
सो आमी तांकां सांगता कंडिशन हें आसतलें गणपती करता तेन्ना, म्हणजे आतां इतले सारकें भितरूच धरपाचें.
हां हां हां.
मागीर आमी भितून कातो बी यूज करता आमचो सोण्णां कातो बी.
अच्छा. सोण्णां काथो.
हय, चून बी घालता यूज. हय, डिपेंड सायज आसता ते गणपतीची.
सज.
आतां व्हडलो गणपती आसा ताका मातसो जाता. आतां कमीत कमी तीन दोन फुटाचो हातीन केलो जाल्यार ताका गरज ना, ताका ऑलरेडी तो ताका बॅकग्रावंडान जाता.
अच्छा अच्छा.
आतां हे केन्ना रंगोवन तयार जातले?
आतां जातलें आमचें स्टार्ट, काम चालू आसा एका वाटेन, माती कामां चालू आहा, थोडे उरल्या करपाचे. आतां आतां पेंटींग स्टार्टूय आहा.
आतां म्हाका एक सांग, पयलीं पांयान मळटाले माती जी आसा ती हितून हें करताले आनी आतां मशिनां येयलीं, म्हणजे मशिनान बरें की पांयान हें केल्लें?
हय ना, पयलीं पांयान मळटाले पूण ते कशें ताका टायम खूब वयतालो. आतां मशीन आयल्या कारणान बरें पडटा, मातशें बेगीन जाता.
फास्ट फास्ट
म्हणल्यार तुका आतां तूं भायर पावस पडटा की तुका भायर काम करूंक मेळना माती.
बरोबर
मागीर आतां मशीन घे तूं, बटन दाबड केन्ना स्टार्ट मार केन्ना जायतली घे जायतली घे जायतली दवर.
सारकें.
माती कशी आतां कोणाक कामगार पळोवचें पडटा. आतां पळोवंक गेल्यार कामगारूय कोण ना, कळना लोकांक माती कितली जाय आसता ती, खंय मळपाक जाय तितले प्रमाणान ती ओली दवरची पडटा. मशिनान कशी तूं घाल, तुका आनी सुकी जाय आनी एकदां घाल. सो मशिनान इजी पडटा माती करपाक.
आं आतां गव्हर्मेंट थ्रू तुमकां कितें हे पयशे मेळटात वर्साक?
हय, आमकां मेळटा, लायक एका युनिटाक आमकां दोनशे रुपया मेळटा.
दोनशे
हय, मागीर सायज कितली आसूं, व्हडली आसूं धाकटी आसूं, दोनशे रुपया घेता.
आं पर
पयलीं शंबर मेळटाले, आतां दोनशे दिता पर गणपती.
पर गणपतीक दोनशे रुपया.
हय हय,
अच्छा, हे केन्ना पासून चालू जालें?
जातली एक धा वर्सां जातली.
धा वर्सां.
हय,
अच्छा, मागीर आतां सद्या रेट कितें आहा गणपती कशा पद्दतीन हे
आतां आमचो पळोवंक गेल्यार डिपेंड आसता. आतां हांव म्हाजो गणपती करता, म्हाजी रेट सेपरेट आसतली आनी कोणाची सेपरेट आसतली.
मुर्तीचे? आं आं
आतां म्हाजी पळोवंक गेल्यार आतां आमी फॉर्मान काडटा पळय गणपती, ते मातशे बेगीन जाता फास्ट. सो तेची आमी rate two thousand five hundred per foot धरता.
बेगीन. आं आं
आनी आतां हातीन करता तो three thousand five per foot.
आं आं.
हय, तीन हजार फूट पडटा तो.
डॅडी तुजो गणपती करे करी आसलो की आणखी कितें?
तो पयलीं म्हटल्यार तो पयलीं गवंड्या काम करी, मागीर देवळांची बी कामां करी. तो देवळान मुर्ती आतां शिमिटचे बी डायरेक्ट करी तो.
आं हाती.
देवळां बांदतालो, दीपस्तंभ बी आसता पळय, थोडे एक्सपोजींग दीपस्तंभ आनी डिजायनीचे आसता पळय थंय ते बी करतालो देवळां पेंटींग बी पयलीं.
आं आं
हय, मागीर गणपती गणपती शिकलो, मागीर कोणा कडेन पळोव पळोवपाक गेलो, तेजेर थोडे पळय नॉलेज घेतली, हेची नॉलेज, मागीर ते आपूण ओन शाळा घातली आपली.
आं.
मागीर थंय थंय करून स्टार्ट केलें तेणी.
तुमी आनी खंय ऑर्डरी वगैरे घेतात कसले?
ऑर्डर घेता आमी. हय, खंय कितें सांगलें कितें कितें पेंटींग बी आहा, कितें आतां आरकाट्याची पेंटींग बी आनी कितें कॅनवास पेंटींग बी जालें, बाकी सगळें घेता.
अच्छा, म्हणजे देवळान कितें पेंटींग करचें मुर्त्यो वगैरे.
हय, देवळान कितें पेंटींग आसा घेता.
अच्छा अच्छा. आतां म्हाका सांग, हे आतां इतके गणपती हाती बरे दिसतात गणपती आनी पेंट सुद्दां करतना एक चेडूं आहा भायर, ते कोण लागता तेजे?
ती म्हाजी भयण, कजन भयण. हय हय
भयण, कजन भयण. हे आतां सगळी फॅमिली तुमची कलर करूंक वगैरे तुमकां हेल्प?
हय, सगळी फॅमिली येता, फॅमिली येता, फ्रेंड्सूय येता.
अच्छा.
हय, मागीर कोणा आमी दिता. आतां तुका करपाची आवड कशी दिसता जाल्यार आमी दिता, घे कर.
आं आं आं
हय, थोडे उमेद आसता पळय, थोडे भियेता कित्याक कितें दितलो ना दितलो, मागीर आमी दिता, घे तुका आवड आहा रंगय, आमी ताका सांगता, डायरेक्शन दिता आमी करपाक गेल्यार.
आं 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 अच्छा.
तशें कांय ना, ते थोडेशे उमेद, थोडे उमेद आसता न्हू, ताका लागून आमी कर दाखयता आमी म्हणटा.
आं अच्छा. आनी दुसरो भाव जो आहा तेजें नांव कितें?
तेजे पुंडलीक साळगांवकर. हय, तो व्हडलो भाव म्हाजो, तो व्हडले व्हडले गणपती हातीन करता आपूण.
पुंडलीक साळगांवकर. अच्छा अच्छा अच्छा.
हय, मागीर गणपती तो जाले की मागीर कितें चित्रां बी आसली जाल्यार त्यो हातीन बी करता.
आं अच्छा.
हो I T वयलो की हाती गणपती?
ह्यो हातीन गणपती.
तुजें पुंडलीक नांव?
हय, पुंडलीक साळगांवकर.
पुंडलीक साळगांवकर. हे पळोवंक शकतात. आनी हो पूर्णपणे तेंचो घरचो गणपती आसा आनी जावन आसा सुंदर असो हाती गणपती पूर्ण आनी फिनिशींग पळोवंक शकतात. हो स्वता पुंडलीक साळगांवकर हेणी केल्लो आसा आनी हो व्हडले व्हडले गणपती करता. कितले फुटां हो?
ह्यो पांच फूट.
पांच फूट. नांव सांग तुजें.
दीक्षिता साळगांवकर.
आतां हे गणपती जे रंगयता ते अशे दर वर्सा प्रमाणे तूंच हे करता, रंगयता की?
ना ना, आमी खूब जाणां आहात, भयणी, कजन्स सगळीं आमी रंगयता.
अच्छा, हो हाती गणपती आसा?
हां.
हो हाती केल्लो गणपती?
हय.
अच्छा, ज्या प्रमाणे फोटो दितात त्याच प्रमाणे करतात.
हय.
आतां कितले वर्सां जाले रंगयता तुमी?
आमकां कितली?
तुका तुका
धा वर्साचो आसतना रंगयता, आतां अठरा वर्सां जालीं.
अच्छा, म्हणजे आठ वर्सां तूं रंगयता.
हय.
बरें, आतां कितें करता तूं सर्वीस?
आतां हांव कॉलेजीन शिकता, बी ए बी एड.
खंय?
हरमल.
हो जावन आसा चौपाटीचो राजा जो राजमोहन शेटये हेंच्या कुटुंबाचो. सगळी फॅमिली जी आसा एकत्र येवन गणपती कर साजरो करतात. तो ह्याच ठिकाणी ज्या ठिकाणी घर आसा त्याच ठिकाणी ते करतात. साळ साळगांवकर कुटुंब जे आसात बंधू ते करतात हांगासर ह्याच जागेर पळोवंक शकता. सुंदर अशी सजावट, सुंदर अशें फिनिशींग हाती गणपती केल्लो आसा हो. कशा प्रकारे सुंदर अशी स जी फिनिशींग आसा ती पळोवंक शकता.
ह्या मेन ह्या मेन गणपती
हो गणपती तुमीच करतात?
आमीच करता, हांव आनी म्हाजो भाव करता. पयलीं बाबा करी सेम, आतां फाटल्यान आमी करता.
आं, हो आतां हातीच?
आतां फूल हाती पंचेचाळीस हय, पंचेचाळीस गुळेचो गणपती हो, पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस गुळ्याचो गणपती हो.
फूल हाती. अच्छा. हां हां. आं, मागीर नांव कितें? पंचवीस
पंचेचाळीस चाळीस गुळे वयता एका मातयेक.
आं, हो राजमोहन शेटये म्हणजे शेटये परिवार कुटुंबाचो,
शेट हय, चिन्मय शेट हय.
शे शेटये कुटुंबाचो गणपती.
हय,
हो वाडो खंयचो?
हो कोरगांव वाडो.
कोरगांव वाडो. आनी तुमचो वाडो खंय आतां शाळा आहा ती?
आमची शाळा मांद्र्या नायकवाड्यार.
नायक वाड्यार.
हय, तेजे आमी हांगा करचो पडटा आमकां, आमच्या शाळेन तो जावं शकना,
आं हां, येदो व्हडलो. आनी हाडूंकय शका म्हणजे
हाडूंक हाडूंकच शकना कित्याक हेका खूब लोक जाय पडटा.
कितके म्हणजे कितके दीस लागता ह्या गणपती करपाक?
हेका गणपती कमी ते धा बारा दीस तो स्लो स्लो करचो पडटा. माती जी सुकता, बेस सुकलो की स्लो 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 मागीर टॉप, मागीर डिटेलिंग कंप्लीट पोकळ सोण्णां आनी माडाचो कापे बी घालता.
आं, कंप्लीट पोकळ हो. आं, भितर सोण्णां बी का काप. आं आं, मागीर आतां सुकपाक कितके दीस वयता?
सुकपा तेका आतां तो सुको सुकता पळय, क्रॅक बी घेता हेका सुकता तो क्रॅक वयता तो तुमकां पळोवंक शकता.
आं
मागीर तेका सुकलो की प्रोपर मागीर आमी व्हायट पेंट प्रायमर मारून तो टायम वयता, वेदराचेर आसता.
आं आं आं, हे शेटये कुटुंब कितके म्हणजे भरपूर व्हडले आहा?
हय, हय, तेजे कमी कमी अडेचशी तिनशी लोकांची फॅमिली आहा तेंची, एकच गणपती सगळ्यांचो.
आं, म्हणजे एकच गणपती हो सगळ्यांचो? अच्छा, सार्वजनीक. अच्छा, धन्यवाद.